उन्हाळ्यासाठी खास आज आपण मस्त कुरकुरीत पटकन होणारा असा डोसा करणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा अगदी संध्याकाळी काहीतरी लाईट खायची इच्छा झाल्यावर तुम्ही हे डोसे नक्की करू शकता. डोसे एकदम हेल्दी आहेत. नारळाच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर अगदी नुसतेही खूप छान लागतात. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाचणीचं पीठ आणि मुगाच्या डाळीपासून एकदम इन्स्टंट पटकन होणारा कुरकुरीत डोसा करणार आहोत. डोसा करायला एकदम सोपा आहे, हेल्दी आहे. शिवाय डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त नारळाची चटणीही करणार आहोत. मेनू अगदी मस्त आहे, पटकन होणार आहे, करायला घेऊया. तर हे डोसे करण्यासाठी मेजरिंग कपनी मोजून मी अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे मी मुगाची डाळ मोजण्यासाठी मेजरिंग कप घेतलेला आहे, पण मेजरिंग कपच्या ऐवजी घरातली कुठलीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता. फक्त ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजली त्याच वाटीने आपण नाचणीचं पीठही मोजून घ्यायचं आहे. तर असंच अजून एक दोन पाण्याने मी डाळ धुवून घेते. तर इथे मी डाळ अगदी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता डाळ बुडेल आणि साधारण एखाद इंचभर पाणी वर राहील इतपत यामध्ये पाणी घातलेलं आहे. यावर झाकण ठेवते आणि एखाद तास आपल्याला ही डाळ भिजू द्यायची आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी 1 कपभर नाचणीचं पीठ घेते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करत जाते. साधारण ढोकळ्याचं पीठ असतं ना तसं आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये साधारण 1.25 वाटी पाणी मी घातलं आणि याचं हे इतपत पातळसर मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे मी 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. नाचणीचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण डोस्यांबरोबर खाण्यासाठीची अगदी झटकीपट नारळाची चटणी करून घेऊया. तर इथे मी साधारण अर्धी वाटी नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यात अर्धा चमचा जिरं घालते, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. आता यामध्ये थोडासा लिंबू पिळून घेते. साधारण 1 चमचाभर लिंबाचा रस असेल. लिंबाचा आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. चवीपुरता मीठ घालते आणि थोडं पाणी घालून मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. तर मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी झटकीपट आपली मस्त चवीची नारळाची चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीवर ओतण्यासाठी साधी सोपी फोडणी करूया. तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की थोडी कढीपत्त्याची पानं घातली आहेत, थोडं हिंग घालूया आणि एक सुकी लाल मिरची यामध्ये तोडून घालते. मस्त खमंग फोडणी तयार झाली आहे, तीही चटणीवर घालूया. चटणीवर फोडणी नाही घातली तरीही चटणी खूप छान लागते. घाईच्या वेळेस वरून फोडणी न घालता अशीच चटणी खाल्ली तरीही छान लागते. तर इथे अगदी झटकीपट आपली मस्त चवीची नारळाची चटणीही तयार झालेली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
मुगाची डाळ भिजायला ठेवून साधारण 1 तास झालेला आहे. डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. जर तुम्हाला अगदीच घाई असेल तर अर्धा तास गरम पाणी टाकून तुम्ही डाळ भिजवून घेऊ शकता. गरम पाणी घातल्यावर अर्ध्या तासात डाळ अगदी व्यवस्थित भिजते. आता पाण्यासकटच ही डाळ मी एका मिक्सरच्या भांड्यात घालते. यामध्ये वाटतानाच मी एखाद इंच आलं घालते आणि 2 डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घालते. तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 2च घातलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घालते आणि मिक्सरमधून याची आपण बारीक पेस्ट करून घेऊयात. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण भिजत ठेवलेलं नाचणीचं पीठ घालूया आणि मिक्सरमधून हे मी एकदा फिरवून घेते. तर हे आपलं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. साधारण आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, खूप अगदी घट्ट नाही आणि खूप अगदी पातळ नाही. यामध्ये चवीपुरता मीठ घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये नाचणी खाल्लेली केव्हाही चांगली, कारण नाचणी थंड असते. यामध्ये आपण फक्त नाचणीचं पीठ आणि मुगाची डाळ वापरलेली आहे. नाचणी खूप पौष्टिक असते आणि त्यानिमित्ताने आपली नाचणी खाल्ली जाते. आता आपण डोसे करायला घेऊया. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेऊया. व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तवा छान तापला की यावर थोडा पाण्याचा हपका मारते, म्हणजे तात्पुरता, म्हणजे पीठ टाकण्यापुरता तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होईल. आता यावर एक पळीभर पीठ घालून घेऊया. छान गोलाकार पसरवून घेऊया. आता कडेकडेने एक चमचाभर तेल घालते आणि एका बाजूने डोसा छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. साधारण 2 मिनिट झालेले आहेत. कडा सुटलेल्या दिसत आहेत. आपण डोसा झाला आहे का चेक करूया. सगळ्या बाजूने डोसा अगदी व्यवस्थित सुटलेला आहे. येस, डोसा अगदी मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. तर इथे आपला एक डोसा तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही डोसे करून घेते. डोसा मस्त कुरकुरीत होतो. अशा नारळाच्या चटणीबरोबर किंवा मसाला डोसाच्या बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही हा डोसा खाऊ शकता. गरम गरम तर छान लागतोच, गार झाल्यावरही छान लागतो. उन्हाळ्यामध्ये एकदा तरी केलीच पाहिजे अशी ही रेसिपी आहे.
तर आज आपण केलेला हा मस्त हेल्दी डोसा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. हा डोसा नक्की करून बघा, मस्त होतो. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.